नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेळ्या कशा कडबा खायला लागल्यात आमच्या. आणि फक्त आमच्याकडं तीन प्रकारचा हिरवा चारा आहे. तर तुम्हाला एकच मिनिटात ते पण दाखवते, चारे पण दाखवते, हिरवे कोणते कोणते आहेत ते. आणि शेळ्या बघा एकदा, शेळ्या कशा आहेत, आजारी दिसतात का तुम्हाला? तर फक्त तीनच प्रकारचा हिरवा चारा आहे आमचा. चौथ्या प्रकारचा घास आहे, तर ती फक्त आम्ही गाईला आणि म्हशीला वापरतो, तो घास आम्ही शेळ्यांना वापरत नाही. तर गाईला टाकले भुसकट आणि म्हैस घेऊन गेलाय दादा, तर तुम्हाला चारे दाखवते. तर आठवड्याला एक चारा लॉन्च होते बरं का, आणि आठवड्याला वेगवेगळे चारे दाखवले जातील की ही चारा ती चारा, ह्याच्याशिवाय शेळीपालन तुमचं अपूर्ण आहे, तुमच्या शेळ्यांना वेगवेगळा चारा असला पाहिजे. तर वेगवेगळा चारा असला पाहिजे ह्याबद् ह्याबद्दल मी पण सहमत आहे. पण तुम्ही आता इथे बाबळ दिसते का, अशी बाबळ दि असेल तुमच्या आसपास, किंवा बोर आहे बघा, आता इथं बोरीचे झाड आहे, ते बघा हे बोरीचं छोटं आहे, तर आम्ही कट करून करून त्याला छोटं केलं, तिथं एक मोठं आहे. असे लिंबाचे झाड आहे. तर आपल्या बांधाबुडावर झाडं असतील आणि तो झाडपाला तुम्ही कट करून आणायचा आहे. तर आठवड्या दोन आठवड्याला एखाद वेळेस टाकला तरी जमतंय बरं का. सततच वेगवेगळा चारा द्यायची काही गरज नाही. आणि ही जी घास आहे का, तर आम्ही फक्त जनावरांना, म्हशीला आणि गाईलाच वापरतो. शेळ्यांना कधीतरी म्हणजे वर्षातून दोन तीन वेळेस टाकण्यात येत असेल, इतका कमी ही चारा वापरत होतो आम्ही. तर तुम्हाला दाखवते, गेल्या वर्षी आमच्या इथं खूप कमी पाऊस झाला, तर अशी अवस्था झाली बघा. बघा असे लाकडं झाले होते, तिकडं जरा जमीन खराब आहे तर असे लाकडं झाले होते. तर तुम्हाला ह्याच्यात दाखवते की हे बघा कुठं कुठं अशी जिथं जिथं तसे लाकडं होऊन जळून गेले ना, तर तिथं तिथं आम्ही अशी तुत्ती लावलेली आहे. तर हे बघा असं एक एक झाड वाळून जाते. आता पाणी दिलेलं असताना हे बघा इथलं वाळून गेले. तर एक दोन झाडं दाखवते आणि पुढचा व्हिडिओ सांगते तुम्हाला. तर सतत वेगवेगळे चारे लॉन्च केले जातात आणि चारा पिकाचे बियाणं विकून विकून ती श्रीमंत होईल तर आपण गरीब. तर शेतात फवारणीला औषध आणायचे, फवारण्याच्या कंपन्या ज्या आहेत का त्या व्हायला कोट्याधीशन, आपण होईलो गरीब. तर असा व्हायला बघा प्रॉब्लेम शेतीचा. ही नवीन पद्धतीची शेती आपल्याला परवडाने गेली. पहिल्या काळात कणगीतलं काढून हे करायचे, पेरायचे. तर त्यावेळेस बघा शेतकऱ्याला शेती परवडत होती, अजिबातच खर्च नसायचा शेतीवर. आणि काय निघल ती निघल, पण शेतीवर निदान खर्च तरी नाही. सोनं मोडून, घरचे मंगळसूत्र बायाचे मोडून आपल्याला पेरणी करावी लागती. बघा हे बघा तुम्हाला दाखवते, ह्याच्यासाठीच आली होती मी. आता कट करताना आले होते त्यावेळेस तर असे झाडं होते ती, तर दाखवते बघा. हे बघा असं असं काही काही ठिकाणी गेल्या वर्षी सगळं असं झालं होतं आणि त्याच्यामुळं आपण तिकडलं काढलं होतं. तर खूप जण म्हणतात की शिवरी सुबाबळ हातगा, विशेषतः सुबाबळ कसल्याच परिस्थितीत वाळत नाही. तर त्यांना मला दाखवायचं आहे की सगळंच वाळतंय. पाऊस काळ नसल्यानंतर बीड जिल्ह्यात आमच्या शेतात तशी परिस्थिती आहे. तर हे बघा इथली सुबाबळ तशीच गेलेली आहे. बघा इथून बघा, हे बघा तिथपर्यंत सुबाबळ तसलं झालेलं होतं आणि ती आम्ही टाकलं काढून. तर ही एकरभर पूर्ण सुबाबळ शिवरी हातगा होता, ती सगळं काढून टाकले आम्ही. तर विषय आहे आपला आजचा की थोडक्या हिरव्या चाऱ्यावर शेळीपालन होते का, तर जरूर होते बरं का. काही कुणाच्या भैकविण्यावर जाऊ नका. लोक चारा पिकाचे बियाणे इकून इकून श्रीमंत व्हायलेत, फोर व्हीलरमध्ये फिरायला लागले, त्यांचे रोज व्हिडिओ टाकतात, ह्या गावला गेलो त्या गावला गेलो, आणि त्यांचे बियाणे आणि त्यांच्या त्या कांड्या दोन रुपयाला कांडी, पाच रुपयाला कांडी करू करू विकून विकून ती होईले श्रीमंत आणि आपण होईलो गरीब. तर फक्त आपले ही आता पहिले आपल्या शेळ्यांना काय होतं मला सांगा खायला, जी होतं मुळात पहिलं तीच होतं. आणि आता असलं वेगवेगळं दाखवून आणि वेगवेगळे तर एक मोठे शे आहेत बघा, त्यांचे व्हिडिओ पहिल्यांदा त्यांचे व्हिडिओ पाहिले होते मी आणि मी त्यांची खरंच खूप फॅन आहे होते. पण त्यांचा कोरड्या चाऱ्यावर बेस्ट, पूर्ण कोरड्या चाऱ्यावर असलेला शेळीपालनाचा एकही व्हिडिओ नाही. तर त्यांचे मित्र आहेत, कमिशन ठरलेलं असणार त्यांचं की चारा पिकाचे बियाणे माझ्या व्हिडिओवरून माझ्या चॅनलवरून मी टाकणार आणि मग तुम्हाला फायदा झाला की मला इतकं इतकं कमिशन. तर सगळ्या क्षेत्रात असले माणसं उतरलेत बरं का. लाख रुपयाची शेळी कुठं बघितली, डोळे असे असले पाहिजेत, उंची तशी असली पाहिजे, मटण जास्त निघालं पाहिजे, हा क्रायटेरिया खरंच गरजेचा आहे. बघा आता इथं सगळं जळून गेले. हे बघा बघा आता ही किती पट्टा आहे, हे बघा असा इतका पट्टा आहे. तर सगळ्या क्षेत्रात असे लोक आहेत बरं का जे आपल्या परिस्थितीचा फायदा घेतात. दवाखान्यात, दवाखाना क्षेत्रात तसंच आहे, खाजगी दवाखाने चांगले आहेत आणि जी सरकारी दवाखाने आहेत मुद्दाम त्या दवाखान्यात स्वच्छता ठेवली जात नाही, मुद्दाम त्या दवाखान्यात जास्त लक्ष दिलं जात नाही. आपण मग त्या माणूस दुसऱ्या दवाखान्यात जाते, खा खाजगी दवाखान्यात जाते. आणि शाळेचं तसंच आहे. पुन्हा ह्याचं शाळेचंच सुद्धा तुम्हाला सांगते, सा शाळा बी चांगल्या, सरकारी शाळा चांगल्या असल्यास माणसाला काय गरज आहे म्हणजे इतकली फीस भरून म खाजगी शाळेत घालण्याची म्हणा. तर तसं म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आहे. तर शेळी पालनात बी आता असे लोक आलेले आहेत. तर तुम्ही ज्यांना फॉलो करतात त्यांच्याकडं त्यांच्या व्हिडिओकडे एकदा लक्ष द्या. आणि सगळ्यात मोठं नाव आहे बरं का ती. तर मी आज सकाळी बघितलं की ह्या माणसाचं तर एक पण व्हिडिओ शंभर टक्के कोरड्या चाऱ्यावर करणारे भरपूर लोक आहेत, पण त्या त्या बाबतीचा एकही व्हिडिओ त्या माणसाच्या यूट्यूब चॅनलवर नाही. तर असं का आहे असं मला वाटलं आणि त्याच्यावरूनच हा व्हिडिओ बनवला आहे. तर नवीन मुलांनो, शेळीपालनात उतरणारे जे आहेत नवीन मुलं मुली अगर बायका, तर हे लक्षात घ्या की खूप जास्त चारा पिकाची खरंच गरज नाही नवीन शेळीपालक करणाऱ्यांनी. तर हे बघा, आमच्याकडे फक्त चार चा प्रकारचा चारा आहे, ओला आणि कोरडा, म कडबा आणि भुसकट असा चारा आहे. तर खूप कमी चारा पिकात पण तुम्ही शेळीपालन करू शकता. सुरुवातीला आमचं पण तुम्हाला सांगते, म्हणजे खूप जास्त प्रमाणात विकत घेण्यात आलं बी आणि भरपूर सारं वाया गेलेलं आहे बी. तर त्यांचं काय, त्यांचा बिझनेस आहे होऊन जाते. चारा पिकाचे बिझनेस आहेत लोकांचे, लक्षात घ्या. व्हिडिओ तुम्ही शेळीपालनाचे बघत असाल तर मेथी घासाशिवाय शेळीपालन अशक्य असे काही खूप असे धादांत कोटे शे आहेत बघा व्हिडिओ. तर ठीक आहे, हाय प्रोटीन चारा आहे, पण त्याच्या तोडीस तोड हाय प्रोटीन चारा आपली सुबाबळ आहे आणि स्वस्तात आणि व्यवस्थित टिकून राहणारी. तर आमच्या इकडं तर अजिबात चार चार वर्ष पाऊस पडत नाही, तर आम्ही अशक्य आहे आमच्याकडे मेथी घास. आता ह्या वर्षी आम्ही टाकला, पण पुढच्या वर्षी ती टिकणारच नाही, कारण पुढच्या वर्षी पाऊस काळ कमी होणार. तर तुमच्या आसपास जशी परिस्थिती आहे, पाण्याची परिस्थिती आहे समजा, अगर क्षेत्राची परिस्थिती आहे, तर तुम्ही अशा थोड्या चारा पिकात पण शेळीपालन करू शकता. थोडक्या चारा पिकात पण शेळीपालन मस्त होते. आमच्या शेळ्या बघा कशा छान आहेत. आणि कोरडा चारा कुठून पण कुठं तुम्ही घेऊन जाऊ शकतात. समजा तुमच्याकडे जर कोरडा चारा नसेल, म्हणजे कोरडा चारा म्हणजे समजा तुमच्याकडे कडबा नसेल, अगर गुळी नसेल, तर तुम्ही मागवू शकता आणि ते वर्षभर स्टोअर करू शकता. पावसाचं आपल्या हातात नसलं तर तुमच्याकडे कशी परिस्थिती अनुसार शेळीपालन करा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही राहून गेलं असलं तर नक्की सांगा. धन्यवाद.